पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला असून सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे पर्यटनासाठी जम्मू काश्मीरच्या पहलगाम मध्ये गेलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला या हल्ल्यात अनेक पर्यटकांचा मृत्यू झाला असून वीस पर्यटक जखमी असल्याची माहिती समोर आली आहे दहशतवाद्यांनी पर्यटकांना नाव आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्या यामध्ये महाराष्ट्रातील पर्यटकांचा या या डोंबिवली शहरातील नवापाडा पांडुरंगवाडी आणि नांदिवली परिसरात राहणाऱ्या रहा, हेमंत जोशी संजय लेले आणि अतुल मोणे या तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली असून इतर सदतीस पर्यटक सुरक्षित आहेत वृत्तांच्या नातेवाईकांना सर्व प्रकारची मदत तत्परतेने करण्यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णत कार्यरत आहे

सेफ्टी के लिए आए हैं बैठो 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 आपके सेफ्टी के लिए आए हैं हम इंडियन आर्मी हैं बैठो आप, आप लोग कहां से आए हो कहां से आए आप लोग आपके बच्चे कुछ नहीं करेंगे थोड़ा बताइए कथिक आए हैं बैठो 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 आपके सेफ्टी के लिए आए हैं हम इंडियन आर्मी हैं बैठो आप लोग कहां से आए कहां से आए आप लोग आपके बच्चे कुछ नहीं करेंगे बोलो बताइए हुआ पति को मार दिया नहीं थोड़ा शांत हो लो पानी पियो मुझे मार डालो हैदराबाद से अरे साथ में आपके हैदराबाद के हैं मैं हैदराबाद का